नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अशाच एक नवीन शेतीपूरक व्यवसाय शोधत आलेलो आहे आपण खळी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे दर्श गोट फार्म या ठिकाणी. आणि सरांकडे सध्या सानेन, पतिरा आणि हैदराबादी झिंग अशा जातीचं हे शेळीपालन करतात आणि संपूर्ण असं प्लॅटफॉर्म बेसवरचं त्यांचं शेड आहे आणि जवळपास आठ ते नऊ वर्षापासून ते व्यवसायात कार्यरत आहे आणि सरांना या व्यवसायाविषयी भरपूर असा अनुभव आहे. तर सरांनी या शेडची उभारणी कशी केली आणि त्यांना सुरुवातीला कोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या, तसेच त्यांचा फार्म कशा प्रकारे चालतो याविषयी ना संपूर्ण माहिती ना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट आले की सर शेळी पालनाविषयी यशोगाथा दाखवा, तर आज आपण ती जाणून घेणार आहोत. आणि चॅनलवर नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा आणि व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की कळवा. चला ती व्हिडिओला सुरुवात करू. आता आपला शेतकरी बांधवांना संपूर्ण परिचय सांगा.
अ, माझे नाव बाळासाहेब किसन नागरे. आम्ही खळी या गावामध्ये दर्श गोट फार्म या नावाने आपला शेळीपालन व्यवसाय आहे. इथे आमचे दोन भाऊ आहेत, ते ते संपूर्ण गोट फार्मचं काम बघत असतात.
हं हं.
आणि हा जो दर्श गोट फार्म आहे हा दाडपासून साधारणतः पाच किलोमीटर अंतरावर आहे. सोनगावपासून पाच किलोमीटर, आश्वीपासून सहा किलोमीटर अशा पद्धतीचा आहे. आणि आपल्याकडे जवळपास सात ते आठ वर्षापासून आपण या शेळीपालन व्यवसायामध्ये आहोत.
सर, आता जे आपण हे प्लॅटफॉर्म बेसवरचं शेड केले, किती बाय कितीचे केलेलं आहे आपण?
हा, आपलं हे जे शेड आहे हे अठ्ठावीस बाय पन्नास लांबीचं शेड आहे आणि त्यामध्ये साधारणतः एकशे पन्नास शेळ्यांची कॅपॅसिटी आहे.
हं. कॅपॅसिटी. चालेल सर, आता आम्हाला तुमचा संपूर्ण फार्म एकदा दाखव.
हे आमचे लहान बंधू आहेत, ते एम एस सी बीमध्ये आहे आणि हे पण लहान बंधू आहेत, ते प्रवरा सहकारी साखर कारखान्यामध्ये अकाउंट या सेक्शनमध्ये काम करतात. आणि ते दोघं जण मिळून पूर्णपणे शेळीचे पालनाचा व्यवसायाचा सांभाळ करतात.
सांभाळ कर. सर, आता तुम्ही याच्यात भरपूर असे कंपार्टमेंट पण केले, त्याविषयी थोडी सविस्तर माहिती द्या.
हा, आपण कंपार्टमेंट यासाठी केले की आपण फक्त गेले आठ ते दहा वर्षापासून सुरुवातीला आपण गावरांपासून सुरू केलं होतं आणि आज रोजी आपण ब्रीडवरती काम करतोय.
हम्म.
आणि ब्रीडवरती काम करणारे फार कमी लोक आहेत. आज आपण बघितलं तर शेळीपालन व्यवसायामध्ये ब्रीडवरती काम करणारे लोक कमी आहेत.
हं,
आणि माझं शेतकरी बांधवांना एक सांगणं असेल की आपण ब्रीडवरती काम करा, चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपल्याला त्यातून चार पैसे जादा मिळतील. आणि म्हणून आपण एक आदर्श गोट फार्म कसा असावा आणि शेळीपालन कसं केलं जावं यासाठी आपण खास कंपार्टमेंट करून विविध प्रकारच्या ज्या शेळ्या आहेत प्रत्येक ब्रीडचे ब्रीडवरती आपण काम करतो.
हं. सध्या आता कोणत्या कोणत्या जातीचे आपल्याकडे?
आपल्याकडे सध्या हैदराबादी, बेंटम, झिंग, सानेन पतिरा या प्रकारच्या शेळ्या आहेत. हा हैदराबादी आहे.
वय काय असेल साधारण ते?
याचं वय आता तेरा महिन्याचं झालेलं आहे हा.
हम्म.
आणि याची कानाची जी लेंथ आहे ती एकोणावीसची आहे. एकोणावीस बाय आठची चकला नाही त्याची, लांबी एकोणावीस फुटाची आहे.
हम्म.
आदंत आहे, पुरा मार्बल मार्बल सिंग, मार्बल खूर और फुल पिंक आहे, गुलाबीमध्ये आहे. ही सानेन जातीची मेल आहे.
हम्म.
हा नेदरलँडचा ब्रीड आहे. हा आदन बच्चा आहे आता. त्याची सिंग क्वालिटी वगैरे बघा, चांगल्या प्रकारे पिंक पूर्ण गुलाबी आहे.
हम्म. वय काय असेल साधारण?
याचं वय साधारणतः बारा ते तेरा महिन्याचं वय आहे. तो अजून भरणार आहे खूप. आपण झिंगवरती पण काम करतो.
हम्म.
हा बँटम क्रॉस झिंग आहे, खूप ताकद आहे त्याच्यावर.
सर आता ही व्हरायटी कुठली?
ही जम्मू काश्मीरची व्हरायटी आहे. लद्दाख वगैरे या भागामध्ये मिळते, म्हणजे पहाडी एरियामध्ये जास्त चालणार ब्रीड आहे आणि खूप खूपसूरत आहे.
हम्म.
मार्बल सिंग, मार्बल कोर. हे कंपार्टमेंट खास आपण सानेन जी ब्रीड आहे जी नेदरलँडचे येते त्यांच्यासाठी बनवलेलं आहे.
हम्म.
ते आपल्याकडे सानेनच्या बकऱ्या आहेत. सानेन ब्रीड आहे.
हम्म.
ही इम्पोर्ट लाईनची बकरी आहे. जो मेल आपण आता बघितला हा बाहेरून इम्पोर्ट केलेली फिमेल आहे आणि या ती आदंत आहे.
हम्म.
आदंत असताना आता गाभण आहे तीन महिन्याची.
सर ही कुठून इम्पोर्ट केलेली तुम्ही?
आता ही आपल्याकडे आमच्या संभाजीनगरला इम्पोर्टच्या बकऱ्या आलेल्या होत्या, त्यांच्यापासून जी पैदास झाली त्यापासून आपण ती घेतलेली आहे.
हम्म. त्याच्यापासून फायदा.
हम्म हा त्यांची बच्चे आणले होते, ती लहानची मोठी केली.
हम्म.
आता आपला फार्म हळूहळू डेव्हलप होतोय.
हा म्हणजे या जातीवर काम करताय बा तुम्ही.
हम्म हो, या जातीवर काम करतो.
हम्म.
रिझल्ट पण पाहायला मिळेल त्यांचा.
तर आता आपल्याकडे सान्यांचं किती शाळा आहे संपूर्ण?
आता सान्यांच्या आपल्याकडे नऊ बकऱ्या आहेत एकंदर, नऊ आणि एक मेल असे दहा आहेत.
दहा एक आहे.
हा, या कंपार्टमेंटमध्ये आपल्याकडे झिंग या जातीच्या शेळ्या आहेत आणि सर्व शंभर टक्के प्युअरिटी मधले झिंग आहेत.
हा. किती आता हे सध्या?
हे आपल्याकडे आठ आहेत आणि एक मेल आहे, असे नऊ नग आहेत.
आठ एक.
तर जो बकरा आहे ब्रीडिंगसाठी आपण नर ठेवलेला आहे तो पण यामध्ये आहे.
हम्म. सर आता तुम्ही यांची पिल्ल पण विक्री करता का नाही?
हो, यांची पिल्लं आपण सर्वच ब्रीडची पिल्लं बच्चे विक्री करत असतो.
हं.
आपलं ट्रेडिंगचं पण काम आहे. आठ नऊ वर्षापासून आपण ट्रेडिंग पण करतो आणि हा स्वतःचा जो फार्म डेव्हलप करायचा आहे त्यासाठी आपण या बकऱ्या इथे टाकलेल्या आहेत.
हं. मदर स्टॉक आहे बाबा.
हा हा मदर स्टॉक आहे.
सर आता या कंपार्टमेंटमध्ये कोणत्या जातीचे?
सर्व हैदराबादी आहे आणि हा सर्व माल आपल्याकडे हैदराबाद, बेंगलोर येथून आपण मागवलेला आहे आणि घरची पण पैदाशी आपल्या आता सुरू झालेली आहे.
हं. सर यांची मागणी कशी आहे मग सध्या आपल्या महाराष्ट्रात?
महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहेत.
हं.
आज अनेक लोक असे आहेत का ते एक शौक म्हणून एक खूपसूरत चीज आपल्याकडे असावी, दुसरी गोष्ट दोन पैसे जास्त मिळावे.
हं.
तर आता यांचं जे बच्चे आहे साधारणतः ते पंचवीस ते तीस हजारपर्यंत विक्री होतो छोटं बच्चा दोन तीन महिन्याचं.
हं.
आता ही हात माझ्या हातामध्ये जी फिमेल आहे ही सोळा सात कानामध्ये आहे, आदन बच्ची आहे, अजून साधारणतः दहा महिन्याची बच्ची झालेली आहे.
हं.
आणि ही आपण पंचावन्न हजार रुपयामध्ये बाहेरून मागवली होती हैदराबादवरून. या कंपार्टमेंटमध्ये सर्व सानेंचे बच्चे आहेत आपल्याकडे.
हं.
आता सानेंच्या बकऱ्या खाली होत आहेत, तोलवर आहेत आणि त्यांनी जी बच्ची दिली ती बच्ची आपल्याकडे आहेत, छोटी बच्ची त्यांची.
हं.
त्यांचा हा रिझल्ट आहे सानेंचा.
हं.
फर क्वालिटी, शिंग सर्वच बघा, खूप छान पद्धतीने इम्पोर्ट लाईनची जी बकऱ्या येतात त्यांचे बच्चे आहेत आणि अगदी प्युअरिटीमध्ये आपण काम करतो.
हं. हं. सर, आता मग तुम्ही आठ नऊ वर्षापासून व्यवसाय करताय, तर मग सुरुवातीला कोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या सर तुम्हाला?
अडचणी सुरुवातीला खूप होत्या, जसं स्ट्रक्चर उभं करणं, कोणती ब्रीड घ्यायची त्याच्यावर अभ्यास करावा लागला.
हं.
त्यासाठी आम्ही जवळपास महाराष्ट्रभर पूर्ण दौरे केले, पंजाब पण जाऊन आलो.
हं, हं.
त्यानंतर काही इतर पण जे आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांचे अनुभव घेतले आणि त्यातून हळूहळू मार्ग काढत. अडचणी खूप येतात, आर्थिक अडचणी फार असतात, पण आपल्याला सुरुवात थोड्यातून करावी लागते.
सुरुवातीला कोणत्या जातीच्या शेळ्या होत्या?
सर्वात पहिले आपल्याकडे गावरान आपण सुरू केलं होतं दुसऱ्या शेडमध्ये, ते जमिनीवर होतं आणि साधारणतः एक वर्षभर आपण गावरानचं शेड चालवलं, परंतु त्यामधून जे शेळीपालनातून जो आपल्याला पैसे मिळायला हवे होते ते मिळाले नाहीत.
हां हां. हां हां.
त्यामध्ये तोटाही झाला नाही, परंतु जास्त काही पैसे मिळाले नाही. नंतर आम्ही जेव्हा महाराष्ट्राचा दौरा केला, आमचं एक टी गोट फार्म म्हणून आहे अंदरसुल्ला टी कंपनी गोट फार्म, त्यांचे आमचे टायप आहे आणि आम्ही दोघांनी मिळून मग असं ठरवलं की चला आपण महाराष्ट्रभर दौरा करूयात, चांगल्या प्रकारच्या ब्रीडवरती काम करूयात.
हं. चाऱ्यामध्ये काय काय देत?
चाऱ्यामध्ये आपण बकऱ्यांसाठी खास स्मार्ट नेपियरची लागवड केलेली आहे. त्यानंतर त्यांना शौरी, सुबाबूळ, काही आपण सुक्या चाऱ्यामध्ये हरभरा, सोयाबीन, त्यानंतर तुवर याचा भुसाचा स्टॉक करतो आणि तो भुसा पण मोठ्या प्रमाणावर वापरतो.
हं. हं, हं. संपूर्ण चारा घरचाच आहे, काही विकतचा पण राहतोय?
नाही, भुसा आपण विकत आणतो, बाकी हिरवा चारा जो आहे तो आपला घरचाच आहे.
हं.
आणि साधारणतः आम्ही जेव्हा दोन हजार दहा पासून जेव्हा शेड सुरू केलं तर दोन हजार दहा अकरा पासून आपण विकतचा चारा जवळपास आपल्याकडे ऐंशी टक्के आहे आणि वीस टक्के चारा घरचा आहे.
हं. हं. म्हणजे हिरवा चारा घरचा राहतो.
हा हिरवा चारा थोड्याफार प्रमाणात घरचा आहे, तेही आता एक दोन वर्षापासून पावसाळा चांगला आहे म्हणून तो आहे, नाहीतर आपण तोही बाहेरूनच विकत घेत होतो.
हं, हं. हं. तर मग याचं तुम्ही सुरुवातीला कुठं ट्रेनिंग वगैरे घेतलं होतं का?
आम्ही ट्रेनिंग नाही घेतलं, परंतु अनुभवामधून माणूस शिकतो.
हां हां.
जेव्हा आम्ही गावरांपासून सुरुवात केली त्यातून अनुभव येत गेला. सुरुवातीला गावरान, नंतर सिरोही टाकलं, सिरोही ब्रीड झाल्यानंतर सोजत टाकलं. जसजशी मागणी वाढत चालली तस तसं आपण ब्रीडमध्ये चेंज करत गेलो. आज आपल्याकडे झिंग, हैदराबादी आणि जे बेंटम आहेत, सानेन आहे, हे जे ब्रीड आहे यांची आज महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मागणी आहे.
हं.
आणि म्हणून आपण त्या ब्रीडकडे आता वळालेलो आहोत.
कसं आहे, भरपूर जण हे पिकवतात पण त्यांना विकता येत नाही, तर मग तुम्हाला कोणत्या प्रकारचे विकण्याची याची काही अडचण वगैरे आली का?
सुरुवातीला अडचणी फार होत्या की या ब्रीडसाठी आपण ज्या ब्रीडवरती काम करतोय त्याला आपल्याला लोकल मार्केट मिळेल का, कारण आपलं लोकल मार्केट जे आहे ते सर्व कटिंगचं चालतं की जेणेकरून मीट पर्पजसाठी त्याचा उपयोग केला जातो जास्त.
हो.
परंतु आम्हाला ब्रीडवरती काम करायचं होतं आणि मोठ्या प्रमाणावरती ब्रीडमधून चांगल्या प्रकारचे शेळीपालन व्यवसायामध्ये येणारे जे शेतकरी आहेत त्यांना चांगल्या प्रकारचे जे ब्रीड आहे कशा प्रकारे उपलब्ध करून देता येईल त्यासाठी आपण त्यावर काम करायला लागलो. आणि मार्केटिंगचं म्हणाल तर आम्ही आजपर्यंत मार्केटमध्ये एकही बच्चा विकलेला नाही. जे काही बकरे विकतो आपण सर्व ऑनलाईनच विकतो, युट्यूबच्या माध्यमातून आपण ते युट्यूबला टाकत असतो. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा तो एक मानस असतो आणि त्यातून मोठ्या प्रमाणावरती विक्री होते. आणि जास्त म्हणजे जवळपास आमची पंच्याण्णव टक्के जी विक्री आहे ती आमची ऑनलाईनच चालते आणि खरेदी पण आपण ऑनलाईनच घेतो.
हा, चालेल सर. आता मग यांना किलोनी विक्री करतात की नगाप्रमाणे करता याची?
साधारणतः सुरुवातीला किलोप्रमाणे फार मोठं मार्केट होतं, परंतु त्या मार्केटमध्ये आम्ही एक विचार केला की जे छोटे शेतकरी आहेत त्यांना किलोवरती घेण्यासाठी परवडत नाही आणि किलोवरती खूप कॉस्टली जातात.
हम्म.
आम्ही आता सध्या आमच्याकडे ब्रीड उपलब्ध झाल्यामुळे आपण नगावरती विक्री सुरू केलेली आहे आणि नगावरती पण शेतकऱ्यांनाही परवडतो आणि आम्हालाही परवडतो.
हम्म. पिल्ल विक्री करतात की तुम्ही मोठ्या शेळ्या विक्री करतात?
आपण ट्रेडिंगचं काम असल्यामुळे मोठ्या शेळ्या पण विकतो आणि बच्चे पण विकतो.
हं.
जो मदर स्टॉक आहे त्यामध्ये साधारणतः जर कोणाला जास्तच आवडल्या बकऱ्या तर एकात दोन देतो, नाही तर मदर स्टॉकमधला आपण सेल आउट करत नाही, फक्त बच्चे सेल करतो.
हम्म.
आणि कोणाला पाहिजे असेल तर आपण बाहेरून मागून पण देतो.
तर आता यांचं तुम्ही पाण्याचे नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे?
पाण्याचा आपल्याकडे एक मोठी टाकी आहे, तिथून साधारणतः दहा हजार लिटरचा टँक आहे, तिथून पाईपलाईन केलेली आहे आणि पाईपलाईनने आपल्याकडे डायरेक्ट शेडमध्ये ते तुम्ही बघू शकता कॉर्नरमध्ये ठेवलेले आहेत, छोटे गमिले ठेवले, त्यामध्ये पाणी आपलं नळाद्वारे येत असतं.
हं. तर आता मग दिवसभराचं रुटीन कशा प्रकारे चालतं तुमचं?
आमचं दिवसभराचं रुटीन साधारणतः सकाळी सहा वाजल्यापासून सुरू होतं.
हं.
सहा वाजता आपण त्यांना फीड देतो. फीड दिल्यानंतर त्यांना सुका चारा दिला जातो. मग आठ नऊ वाजेपर्यंत त्यांना हिरवा चाऱ्याच्या वैरणीसह आपल्याला पूर्ण होते.
हं.
नंतर त्यांना कुठल्याही प्रकारचा चारा आपण देत नाही. साधारणतः बारा ते दोनच्या दरम्यान त्यांना सुका चारा गव्हाणीमध्ये टाकून दिलेला असतो. ज्यांना आवश्यक आहे ते ते येऊन खातात. आणि पुन्हा संध्याकाळी सायंकाळी साधारणतः सहा वाजेनंतर त्यांना मेथी घास, स्मार्ट नेपियरची कुट्टी किंवा मुरघास जो आहे तो आपण देतो. दोन वेळेसच चारा देत असतो. एक वेळा दुपारचा जो चारा आहे तर तो फक्त आपण टाकून ठेवतो. ज्यांना आवश्यक आहे ते खातात, ज्यांना नाही पाहिजे ते थांबून घेतात.
बरं. तर आता फीडमध्ये काय देता मग?
फीडमध्ये आपण गहू, मका, त्यानंतर सोयाबीन,
हं.
चना चुन्नी, तुवर चुन्नी, ज्या डाळीचे विविध प्रकारचे म्हणजे हे येतं आपण त्याला चुन्नी म्हणतात आमच्याकडे, तर ते आपण त्यामध्ये मिक्स करून सर्व मिक्स करून त्यामध्ये देत असतो.
हम्म. हम्म.
आणि मिनरल मिक्सचर दररोज सुरू आहे. साधारणतः एका बकरीला आपण पंधरा ते वीस ग्रॅमपर्यंत मिनरल मिक्सचर देत असतो. मिनरल मिक्सचरचे एकच फायदे होते की चमक पण राहते आणि बकरीला जर समजा सुक्या चाऱ्यामधून जे काही घटक कमी पडतात ते त्यामधून त्यांना उपलब्ध होतात, तब्येत पण चांगली असते.
हा.
आणि जे म्हणतो आपण त्यांना की साधारणतः त्यांना खरूज होणं, सर्दी याचं फार प्रमाण कमी आमच्याकडे नाहीच आहे आणि मॉर्टॅलिटीचं प्रमाण पण कमी होऊन जातं.
सर आता या शेळ्यांना पिल्लं देण्याचं प्रमाण कसं आहे?
शेळी कुठलीही असेल तर साधारणतः दोन पे बच्चे देत असते, परंतु चांगले टॉप क्वालिटीचे असले तीन तीन पट टाकतात. आता आमच्याकडे ज्या बेंटम आणि झिंग आहेत त्या तीन तीन बच्चे देतात.
हां.
बाकी सानेन झालं, हैदराबादी, त्यानंतर पतिरा आहेत, या दोन दोन बच्चे देतात.
सर आता म्हणजे संपूर्ण तुम्ही ब्रीडिंगवर काम करता?
ब्रिडिंगवरती काम करतो आपण प्युरिटी.
हा, काही बकरी ईदला काम करता का नाही ते?
बकरी ईदवरती आपण करत होतो.
हम्म.
आपल्याकडे शंभर, दीडशे, एकशे पंचवीस अशी कॅपॅसिटीमध्ये बकरे राहत होते, परंतु त्यामधून फारसे पैसे मिळत नाहीत आणि जो प्रॉफिट आहे आपल्याला जो मिळायला पाहिजे त्या तुलनेत मिळत नाही, म्हणून आपण ब्रिडिंगवरती आलो.
हम्म. हम्म.
तर यामध्ये आणि जे बकरी ईदसाठी आपण बकरी सांभाळत होतो त्याच्यामध्ये जवळपास तीस टक्क्याचा आमच्या मार्जिनमध्ये बदल झालेला आहे
हम्म. म्हणजे घरचंच प्रोडक्शन तयार केलं.
घरचंच. आणि ईदसाठी आपल्याला बाहेरून विकत घ्यावं लागतं, त्यात मॉर्टॅलिटी आली, त्यांना सांभाळणं आलं आणि सर्वच विकतचं म्हटल्याच्या नंतर आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत आणि नफा जर राहिला नाही तर मग त्यात फक्त कष्ट करून फायदा होत नाही ना.
हम्म. हां हां ते आहे.
हां, म्हणून आपण ब्रीडिंगवरती आलो की घरचंच प्रोडक्शन करायचं आणि यामधूनच ईदसाठी जे बच्चे सेल आउट होणार नाही ते ईदसाठी आपण तयार करतो.
सर आता मग याचं भविष्यातील मार्केट कसं आहे तुमचा अनुभव?
भविष्यातील आमच्या माहितीप्रमाणे आता जे सध्या मार्केट सुरू आहे तर ते झिंग, बँटम आणि हैदराबादी म्हणजे गुलाबी पणमध्ये जे बच्चे येतात त्यांची फार मोठी क्रेज आहे.
हम्म.
आता मटन मार्केट हे फार कमी झालं, मटणाचे रेट फार वाढलेत, परंतु जे आपण ब्रीडिंग म्हणतो, ब्रीडिंग सेटअप, यामधून पण चांगल्या क्वालिटीचे मेल तयार होतात.
हम्म.
आता तुम्ही हा बघा, हा हैदराबादीचा मेल आहे आपल्याकडे, अजून बच्चा आहे, सत्तर किलो वजन आहे जिवंत.
हम्म.
या पलीकडे आणखी अकरा बारा महिन्यामध्ये कोणतं वजन वाढवणार ब्रीड आपल्याकडे आहे? गावरांचं एवढं कधीच वाढत नाही.
हम्म.
हे प्लॅटफॉर्म बेसवर केल्यामुळे आपल्याला सफाईचा जो खर्च म्हणजे मेहनत आहे ती फार वाचली.
हम्म.
याच्यामध्ये गेल्या आठ दहा वर्षापासून आम्ही कधीही झाडू मारत नाही, कारण बकऱ्यांची जे लेंडी आणि मलमूत्र आहे ते या प्लॅटफॉर्मवरती आपण थोडंसं प्रत्येक फळीमध्ये गॅप आहे, साधारणतः चार इंचाची पट्टी आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक पट्टीमध्ये अर्ध्या इंचाचा गॅप आहे, त्यामुळे त्यांचं सर्व लेंडी मलमूत्र जे काही असेल ते सर्व खाली जातं आणि साधारणतः सहा महिन्यानंतर आपण ते उचलून घेतो.
हं. हम्म.
या शेडची खालची जी उंची आहे प्लॅटफॉर्मपेक्षा खाली ती पाच फुटाची आहे आणि वरती अकरा फुटाची उंची आहे.
हम्म. तर आता मग नवीन शेतकऱ्यांनी खाली असं प्लॅटफॉर्म बेसवरच शेड केलं पाहिजे का कोबा किंवा असं माती वगैरे मुरुम टाकून केलं पाहिजे?
आमच्या माहितीप्रमाणे, आमच्या अभ्यासानुसार आता शेतकऱ्यांनी प्लॅटफॉर्म करणं हा हे फार कॉस्टली आहे. मला साधारणतः दहा लाखाच्या आसपास खर्च आला हा प्लॅटफॉर्म बनवण्यासाठी. तर शेतकऱ्यांना मी एक सांगू इच्छितो की आपण जमिनीवर जरी केलं तरी चालेल, कोबा तर करूच नका, हे आमचं स्पष्ट मत आहे. कारण कोबा केल्यानंतर तुमच्या बकऱ्यांची फारशी वाढ होत नाही आणि फार अडचणी येतात त्याच्यामध्ये. मातीचे आणि बकरी कोणतीही शेळी घ्या, शेळी पालनामध्ये बकऱ्यां ही नॅचरल राहणारी एक जात आहे. हा प्राणी जसा आहे की तो जमिनीवर मातीवर कुठेही राहतो आणि चांगल्या पद्धतीने त्याची वाढ होते. तर तुम्ही मातीवर पण करू शकता, काही अडचण नाही. फक्त तुम्ही ब्रीडवरती काम करा, आमचं एवढंच म्हणणं असेल. आणि चांगल्या पद्धतीचे चांगलं जे ब्रीड आहे, चांगल्या क्वालिटीचे जे आहेत तिथून तुम्ही खरेदी करा.
ब्रीडवर काम करा.
कारण काय होतं, आज मार्केटमध्ये खूप लोक आहेत की फसवणूक पण फार मोठ्या प्रमाणावर होते. ऑनलाईन लोक घेतात, बघतात, दाखवता एक आणि माल येतो एक, असा प्रकार होतो. आणि मग शेतकरी त्यामध्ये काय होतं की एकदा फसवणूक झाली की पुढच्या वेळेस तो पुन्हा त्याच्याकडे वळत नाही आणि म्हणून शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं.
तर आता मग जे नवीन शेतकरी आहे, व्यवसाय उतरू इच्छितात, मग त्यांनी सुरुवातीला कोणत्या जातीच्या शेळ्या घेतल्या पाहिजे?
कोणत्या जातीचे घेतल्या पाहिजे यापेक्षा मी तर असं म्हणेल का तुम्ही कोणतंही ब्रीड ठेवा, पण एक ब्रीडवरती काम करा. तुम्ही गावरान जरी ठेवलं ब्रीडवरती काम करा, पण गावरानमध्ये फारसे ब्रीड आपल्याला उपलब्ध होत नाही. तुम्ही सोजत, त्यानंतर आता हैदराबादी आहेत, बेंटम आहेत, झिंग आहेत, जे थोडे महाग जातात पण चारा पण कमी लागतो, खाद्य पण कमी लागतं आणि आपल्याला त्या तुलनेमध्ये उत्पन्न पण जास्त मिळतं.
हम्म.
तुमचं गावरानचा बच्चा आज तीन महिन्याचं जर कुठल्याही शेळीचा असेल तर पाच हजारच्या वरती विकत नाही.
हम्म.
आज आमच्याकडे तीन तीन महिन्याची जी बच्चा आहे ते अठरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, पस्तीस हजार रुपयापर्यंत विक्री होते. मी सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवराई वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कार्यरत आहे.
हम्म.
मी प्रत्येक आठवड्याला इकडे गावी येत असतो आणि आमचं शेळीपालनाच्या व्यवसायामध्ये आमच्या दोन्ही बंधूंची फार मोठ्या प्रमाणात साथ आहे.
हम्म.
ते सर्व या ठिकाणी बघतात. काही अडचण आली तर आम्ही आठ दिवसाला येतच असतो.
जे नवीन शेतकरी किंवा जे बेरोजगार आहे तर त्यांना मग काय संदेश देऊ?
बेरोजगारांना आपण सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या बजेटनं सुरुवातीला दोन पाच शाळांपासून सुरू करा, कुठल्याही करा, एकदा त्यात अनुभव घ्या. आणि हा जो व्यवसाय आहे हा तुमचा नोकरीपेक्षा खूप छान आहे. आज माझ्याकडे या साधारणतः तीस पस्तीसच बकऱ्या आहेत बच्चांसह, परंतु आज सहा ते सात लाख रुपयाचा हा माल तयार झालेला आहे. आज माझ्याकडे तुम्ही बच्चे पाहिले असतील आता व्हिडिओमध्ये, एकही बच्चा माझ्याकडे वीस हजारचे कमी विकणारा नाही. आज दहा बच्चे, दहा बच्चांचे पैसे किती झाले, दोन लाख रुपये होतात. सहा महिन्याला साधारणतः मला चार ते पाच बकऱ्यांपासून दहा बच्चे मिळतात, कारण काही बकऱ्या तीन बच्चे देतात, काही दोन देतात. मग यामध्ये नफा हा फार मोठ्या प्रमाणात राहतो. परंतु बेरोजगार जे आहेत, जे तरुण वर्ग आहे, त्यांना तर आपण आपला एक सल्ला असेल नक्कीच की आपणही या व्यवसायात उतरावं आणि चांगल्या पद्धतीचं असं ब्रीडिंग सेटअप तयार करून चांगला पैसे कसे मिळवता येतील, दोन पैसे आपल्याला. आणि हा मोकळ्या वेळेत करणारा व्यवसाय आहे. सकाळी तुम्ही एक तास द्या, दुपारी एक तास द्या, सायंकाळी एक तास द्या. दुपारी नाही देणं झालं तर तुम्ही दिवसभरात दोन तास दिले तरी तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता.
सर, अतिशय छान माहिती दिली, त्याबद्दल आपले शेती संकल्प यूट्यूब चॅनलतर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.